जसं मला माझ्यासमोर जे त्यांनी विषय सांगितले की समजा अतिक्रमणाबद्दल आहे किंवा एकाची मोजणी पेंडिंग आहे आणि ती सर्वेमध्ये असल्यामुळे ती यांच्याकडे गेली भूमी अभिलेखकडे. मग मी काय करते, आता मी नोटी केलेली आहे की जेवढे पत्र पंचायत समिती कार्यालयाने भूमी अभिलेखा कार्यालयाकडे पाठवलेले आहे त्यांचा पाठपुरावा मी कलेक्टर ऑफिसकडे करते. म्हणजे तिथे जे डेप्टी कलेक्टर राहतात किंवा डी एस एल आर बसतात, जे भूमी अधीक्षक भूमी अभिलेख अधीक्षक आहे. कारण की मी तुम्हाला सांगते, मी एस डी एम ही राहिलेली आहे. भूमी अभिलेखा विभागाकडे वर्कफोर्स एवढी नसते कुठल्याही जिल्ह्यात, जळगावची गोष्ट नाही. आणि ते फीस आधी फीसचा पत्र काढतात, मग फीस भरा, मग ते मोजणीला जातात, मग रिपोर्ट देतात, त्याला लागते वेळ. पण एवढी एक एक वर्ष दीड दीड वर्ष जसं वरती सांगितलं तेवढी वेळ नाही लागायली पाहिजे. मग त्याचा पाठपुरावा मी आमच्या स्तरावर करू, म्हणूनच इथे आलेली होती की काय असे ओव्हरऑल मुद्दे भेटले तर त्याचा पाठपुरावा झेडपी स्तरावर होईल, त्याचा पाठपुरावा.
किंवा
कॅन्सल मी नाही केली सर, कॅन्सल झेडपी मध्ये मी आता बदल्या केलेली आहे. नाही बघा, दहा वर्ष तर त्यांना अलाउड पण आहे त्या तालुक्यात. हो, तेव्हा त्याच्यामुळे त्यांना सूट दिली. आता मी तर जेव्हा मधली व्यक्तीवर केली तर मी त्यांना बोलवली होती आणि मी पाहिली की जसं ते म्हणत होता मला अर्थरायटिस होतं, अर्थरायटिस त्यांना समोर तर दाखवलं मला आहे, त्याची U D I D card पाहिलं, पण एक पत्र मी यांनाही लिहिलेली आहे सेल्सला किंवा तुम्ही हे देताना थोडी काळजी घ्या आणि याला टाईट करा. बाकी शिक्षकांसाठी थोडेफार शिक्षक जे आहेत त्यांच्यासाठी तर झेडपीमध्ये आपण मेडिकल कॉलेज करून झेडपीला स्कॅन घेतो, कारण की त्यांची एक प्रमुख तक्रार ही असते की आम्हाला दिव्यांग असताना तुम्ही बाहेर पाठवू नये म्हणून. मग आपण तिथे स्कॅन घ्यायचा करतो आहे, थोडाफार यांना पण रँडमली चेक करू. मग
तालुक्यामध्ये आहे पण मग एका ग्रामपंचायतला किती
काय दहा वर्ष या तीन वर्षाच्या वर नाही
परंतु एका ग्रामपंचायतला मॅडम की एका ग्रामपंचायतला दहा दहा बारा बारा.
सलग ती लिस्ट कोण तयार केलं तुझ्यासाठी? तो मिल गई ना फिर तुम आर टी I में नॉलेज वो नहीं मिलती माहिती. मग भेटली पण नाही बघा.
पण तुम्ही part time R P I पण आहे का? ठीक आहे. पुढचा प्रश्न. मला तर म्हणजे मी मोगम म्हणजे मी जास्त आतमध्ये फिरली नाही जळगाव जिल्ह्याच्या, मला फार आवडलं हो. त्र्याहत्तर टक्के आहे फंक्शनॅलिटी आरोग्य केंद्राची. आधी आमची शासनाकडून पी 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 झालेली आहे, त्याला शंभर टक्के करायचा प्लॅन आपण आता करत आहोत, कारण की एवढं सगळं स्ट्रक्चर भरून जर तयार आहे. वेकेन्सीचेही मुद्दे आहेत जिल्ह्यात थोडासा, जसं आपण शासनाने लिहिलेलं आहे की वेकेन्सी करा, म्हणजे भरती झाली त्याच्यातही आले लोक, पण अजून कंत्राटी पद्धतीवर जसं एम ओ वगैरे आहे. मी तर जेव्हापासून आले मी दोन फायली लिहिली, लावायचे तर परत पटकन लावा तुम्ही त्या वर्कफोर्सला परत करायला, मग अजून करू. त्र्याहत्तर टक्के आहे फंक्शनॅलिटी, त्याला वाढवायची आता मला. आदिवासीसाठी ना दोन निर्णय असे घेतले. काली नवसंजीवनी बैठक होती, पी ओ कार्यालयाला आपण विनंती केले फेस बायोमेट्रिक लावायची. मला असं निदर्शनास आलं की नॉर्मल बायोमेट्रिक हे लोक त्याचे खराब नाही, ते टाइम झोन बदलतात फोनमध्ये, मग ते दिसत नाही, मलाही माहीत नव्हतं. म्हणून मी पी ओ कार्यालयाला काल विनंती केली, आता बघू ते देणार किती देणार, तुम्ही आम्हाला फेस रिडिंग सॉफ्टवेअर द्या, त्याच्यात तर काय घोळ होणार नाही.
शिक्षण.
तर सरोदे Jamner चे आहे,
कालावधी हो
सिनियर असेल मग
बरेच वर्ष झाले मॅडम, त्याचे कालावधी असतो ना एक वर्ष.
दुसरा कोण आहे चांगला काम करणारा माणूस, तुम्ही सांगा त्यांना घेऊ. आम्हाला काम करणारे माणसं लागतात वरती.
त्यांना असं नियमाचं उल्लंघन का मॅडम?
नाही, असं झेडपी वर हे जर मान्यता असेल ना त्या सीओचीही, कारण की ते नियुक्ती अधिकारी असतात, तर तो नियमाचा अवलंबून नाही आणि कामातही करत असेल ते, पण दुसरं चांगलं असेल तर तुम्ही सांगा मला. झेडपीला काम भरपूर आहे आणि काम करणारे लोक लागतात.
काम करून
तो बायोमेट्रिक लावूनही जाऊ शकतो तो. मी तर काय केले की मी त्यांचे रजिस्टर मागून घेते कधी कधी, जेव्हा माझा मूड खराब राहिला मी सकाळी दहा वाजता ऑफिसला गेली, रजिस्टर मागून घेते. तुम्ही काय करा, माझा नंबर सर्वांकडे आहे, तुम्हाला कधी कधी व्हिजिट मारा, माणूस भेटला नाही की मला फोटो टाका.
सर्वसामान्य माणूस चालू मॅडम, आज आढावा
निर्णय तर तसं नाही झाले, तक्रारी आलेल्या आहे आणि त्या संबंधित चुडीवर मार्क केली आपण. जसं शिक्षकांकडचे होते, तुला काय मार्क केली अतिक्रमणाचं, सार्वजनिक विहिरींचं होतं की ज्यांच्या वैयक्तिक सातबाऱ्यात नोंद आहे विहिरींची त्यांना सार्वजनिक विहीर का दिली गेली, ते बीडीओंना मार्क केली. आणि मार्क म्हणजे मी स्वतः लिहून करते, मग त्याचा पाठपुरावा होतो. याच्या अगोदर धरणगाव आणि एरंडोलला आपण तक्रार निवारण घेतली होती. आपण अक्षरशः फाईल करतो आणि व्हिडिओ करून प्रोसिडिंग घेतो. जेवढ्या तक्रारी आल्या तर तुम्ही म्हणाले कमी आली, पण कमीची तुम्ही केले काय नाही? फक्त फक्त तक्रारी रेकॉर्डवर घेण्याचं हे एक्सरसाइज नाही.
पण लोकांसमोर मांडला नाही गेला मग मांडायला पाहिजे. तुम्ही ठराव करा, त्याबद्दल आपल्याला अधिकार आहे ग्रामपंचायतीचा. पण मग लोकांना सांगितलं गेलं पाहिजे की आपल्याला असं असं ठराव करणं. मग आम्ही आमची काही लोकांची नावं दिली असती.
तुम्ही सरपंच असताना करत होते ना?
मी मी सदस्य आहे.
तुम्ही यांना विचारा.
मागच्या पंचवार्षिकमध्ये विहिरी आणली त्यावेळेस सामान्य लोकांची नावं होती, नियमानुसार. आता याच्यामध्ये काही लोकांच्या याच्यामध्ये अक्षरशः विहीर पण आहे उतार्यावर, उतार्यावर काही दुसरा पत्ते
पण हे म्हणताय ना वैयक्तिक विहीर नाही आहे.
नाही, विहीर पण सामूहिक मध्ये सुद्धा हे नियम पाळायला
सामूहिक मध्ये पत्ते राहिले का राहिलं त्याचं काय रोल आहे?
हो आहे.
काय रोल आहे?
सामूहिक दोन शेतकरी मिळून
सामूहिक विहीर तर गावाला देतो ना आपण.
उतार्यावर विहीर पाहिजे ना.
ती सामुदायिक ती सार्वजनिक झाली मॅडम.
सामूहिक दिले ना, दोन लाभार्थी मिळून ना दोन शेतकरी मिळून सदर क्षेत्राला दोन शेतकरी मिळून
मग उतार्यावर जर विहीर असेल तर देता येतं ना सर.
उतारा त्यांनी तलाट्याला दाखला जोडलेला आहे. उतारा उतारा असा दाखला जोडलेला आहे.
उतार्यावर सध्या
विहीर नसलेल्याचा दाखला तलाट्याचा जोडलेला आहे.
मग त्यांची सातबारावर विहीरची नोंद कशी
विहिरीची नोंदणी मॅडम त्याच्यावर हे जे पीक ई पीक पाण्यामध्ये जे नोंदणी केलेली होती ना, तर मग त्यामुळे तलाट्याने दाखला दिलेला आहे.
ई पीक मध्ये विहीर नोंदवली गेली,
हा, मग त्याच्यामुळे काही लोकांना तलाट्याने दाखला दिलेला आहे.
मग आता तुम्ही त्यांना सामूहिक विहीर दिले, मग
दोन लाभार्थी मिळून दिले ना, आता माझा गटाने माझ्या पन्नास दोनशे
नाही, जर माझ्याकडे वैयक्तिक विहीर आहे आणि समोरवाल्यांकडे वैयक्तिक विहीर आहे, मग सामूहिक विहीर देता येईल?
नाही, त्यांच्या क्षेत्रात नाही नाही दिलेली.
त्यांना नाही दिली.
चौकशी करून
तुम्ही काय करा, ते कोण दोन माणसं आहेत जे तुम्हाला वाटतं ते देऊन टाका.
तुम्ही जे असेल ना त्यांचे जे नाव आहे ते मला काय आणि तुम्ही तिथे एकदा मला अहवाल देऊन टाका.
ठीक आहे.
अहवाल देऊन टाका त्याच्यावर.
तो ठराव घेण्यात आला मॅडम
रोंडरी.
सांगण्यात सुद्धा नाही आलं मीटिंगला. परस्पर नावं देण्यात आली, ती पण श्रीमंत लोकांची नावं आहेत.
कसले नाव?
विहिरी विहिरीवर त्यांच्या ऑलरेडी शेतामध्ये विहीर आहे, सर्व काही आहे, दुसऱ्या पत्ते, आणि आम्ही आम्हाला सांगण्यात सुद्धा आलं नाही.
सामूहिक विहीर.
टीपीओ कोण आहे? टीपीओ रोंडरी.
आणि आमचं गाव ड्राय एरियामध्ये.